कोल्हा आलंय श्रव, कोल्हा आलंय. एक. हा. लागल इकडं कोंबड्या बघा. ये इकडे, इकडे ये तू, इकडे हो. इथं सर्व बोलावतोय तुला. हो का इकडे ए. ए, अरे धर धर मग ह्याला इकडे. त्याला हाक मारा, त्या दादाला हाक मारा. अयो, तू पैसे घेऊन कशाला आलाय रे? पैसे कशाला आणल्यात? इकडे ठेव, ह्या अलीकडच्या खिशात ठेव. हा, ठेव. कशाला आणल्यात पैसे तुला? <laughs> एक पक्षी. ते चष्मा लाव. हा हा. <laughs> हा. पक्षी. ते गॉगल वर ठेव, टोपी टोपी लावा. हां. <laughs> दिवचं ऐकतंय. हां, दिवचं ऐकतंय. अरे ती नाडी कशाला ओढतीस रे? नाडी नाही ओढायची. ते कोंबड्या बघा. हो, इथं आल्या कोंबड्या. हा का कोंबड्या आल्या इकडे.
शव कसा ताणतोय कोंब्या. इकडे ये. अलीकडे ये इकडं, ती मस मारल, मस मारल बाबू. तिकडे तिकडे तिकडे, इकडच्या इकडच्या, हां तिकडच्या.